Okay, so friends, finally आम्ही गुण्ये यांच्या होमस्टेवरती येऊन पोचलो आहे आणि हे बघा आमच्या गाडीची अवस्था <laughs> काय झाली आहे. आम्ही खूप पावसामध्ये गाडी कुणकेश्वरवरनं इथे आणली आहे. फायनली आम्ही आता आतमध्ये जाणार आहोत. अ, खूप सुंदर गाव आहे हे. माझं जसं करंबेली गाव आहे तसंच हे गाव आहे. बघा, हे घर आहे HomeStay. इथे आतमध्ये आम्ही आता राहणार आहोत आजच्या आजची रात्र.
नाही, सामान घ्यायचं आहे आतमध्ये.
इथे घराच्या आतमध्ये एंट्री मारताना मला एक नवीन फ्रेंड मिळाला आहे. ॲक्च्युली ह्या घरात नसतो तो, दुसऱ्या घरामध्ये असतो आणि माझ्याबरोबर मला हाय करत करत अ, या होमस्टेपर्यंत.
तू अजिबात नाही भाजी खा.
फणसाची नाही नाही, अगदी थोडी टेस्ट करेन मी फक्त, अगदी थोडीशी.
थोडी खाशील ना? तू चव केली नाहीयेस ना कधी?
केली आहे टेस्ट केलेली.
लोक आवडीन टेस्ट करतात.
हम्म.
कोकणातले. हम्म.
आणि भाऊ खातो का?
नाही, मला वाटत नाही, तरी विचारते मी परत. हम्म, हम्म.
आणि कोकणात घर नाही, त्या लोकांनी घरासारखं यावं आनंदाने इथे.
आणि गेले म्हणजे चार वर्ष झा- झाली, चार वर्षापासून चालू आहे HomeStay म्हणून.
हो हो, खूप प्रतिसाद नाही आहे आता, जरा मिळायला लागले आता.
हम्म, हम्म. डेफिनेटली. आणि आता व्हिडिओ बनवून मी समजा कुठे टाकला तर डेफिनेटली आपल्याला अजून व्ह्यूज मिळतील.
टाक तर होय, हो हो हो. हम्म.
ओके, हाय फ्रेंड्स, आपण वेरळ एरियात आहोत, वेरळ गावात. हे असं मस्त सुंदर असं HomeStay आहे, गुण्ये यांचं HomeStay आहे. मी घराच्या आतली टूर तुम्हाला नंतर दाखवते, जेव्हा प्रॉपर आपण संध्याकाळचे लाईट्स लावू. आता मी तुम्हाला घराच्या आसपास दाखवते. हे पुढचं अंगण आहे, हे बघा. हे म्हणजे लिटरली असं गावातलं आतलं जे घर असतं तसंच आहे. तर मी तुम्हाला साईड व्ह्यू दाखवते घराचा. एक्झॅक्ट रेट्सबद्दल आणि होमस्टेला यांच्याकडे किती रूम्स अवेलेबल आहेत त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देईनच पुढे. आता मला स्वतःला त्याची नीट इन्क्वायरी करावी लागेल. सध्या मी तुम्हाला दाखवते. ही मागची बाजू आहे घराची. सो आपण बघू शकतो इथे एक टाकी आहे आणि हा व्ह्यू आहे फ्रेंड्स. बघा किती सुंदर व्ह्यू आहे. चारी बाजूंनी असं जंगल टाईप्स, एकदम ग्रीनरी आहे इथे. मागचं अंगण.
ठीक आहे. टिपिकल जे गावची घरं असतात ना फ्रेंड्स, अगदी तसंच आहे. आसपास सगळं जंगल टाईप आहे, एकदम असं रिसॉर्ट टाईप लुक आहे याला, रिच लुक आहे असं मला वाटतं personally. But again, yet again, this is typical home in a village, ज्याचं रूपांतर आता होमस्टेमध्ये झालेलं आहे.
चार वर्षापासून. पण गेल्या चार वर्षापासून होमस्टेमध्ये याचं रूपांतर जरी झालेलं असलं तरी गुणे काकूंनी फार काही पब्लिसिटी केलेली नाही आहे या घराची. म्हणजे आम्ही हे घर असं होमस्टेला देतो वगैरे अशी काही त्यांनी फार पब्लिसिटी नाही केली आहे. ऑफकोर्स काही लोकांना जमत नाही किंवा आवडत नाही, पण डेफिनेटली जेव्हा मी त्यांना विचारलं की मी व्हिडिओ बनवू का, मी अपलोड करू का, तेव्हा त्या डेफिनेटली मला बोलल्या की हां कर, काही प्रॉब्लेम नाही, काही हरकत नाही आहे, उलट बरंच आहे. म्हणजे त्याच्यामुळे त्यांच्या होमस्टेला नक्कीच प्रतिसाद मिळेल. सो आपण बघूया पुढे जाऊन. हे हे
साईडच्या अंगणातून परत ती जी बाजूची घरं आहेत आसपासची ती दिसत आहेत. आसपासचा एरिया सुद्धा आपण एक्सप्लोर करू उद्या. इथे झाडं आहे. ही कार आहे आमची. आम्ही ज्या कारने आलो होतो पूर्ण खराब झाली होती. कुणकेश्वरला जाऊन आल्यानंतर ती बघा आता किती साफ दिसते, पायपाने पूर्ण स्वच्छ केली आहे. आणि हा जस्ट गेटच्या बाहेरचा हा रोड आहे असा छोटासा गावाच्या आतून. इथे येताना ओव्हरऑल मी बघितलं फ्रेंड्स की आतले जे रोड आहेत ना एकदम टिपिकल छोटूसे रोड्स आहेत, एकदम असं हायवेसारखं किंवा मोठे मोठे रोड्स ऑब्व्हियसली इथे नाही आहेत, कारण हे खूप छान असं गाव आहे, टिपिकल गाव आहे. तुम्ही असं एक्सपेक्ट नाही करू शकत की इथे भरपूर गाड्याच गाड्या दिसतील वगैरे. आज रात्रीसाठी इथे फणसाची भाजी बनणार आहे, स्पेशल मेनू, आणि कदाचित आमरस पण असेल. आता आपण घराच्या आतमध्ये जाऊ आणि घराच्या आतलं शूटिंग मी तुम्हाला दाखवेनच.
आठव त्याच्यात टाकू, कारण आता भाजीला वापरता येईल ना,
सो हा गरा जो आहे,
नाही नाही,
बरका गरा म्हणजेच रसाळ गरा, तो आता
सुकवणार नाही.
करायचे.
काकूंनी दिलेला आहे मला खायला. सो आता मी हा खाणार आहे.
ह्या रुजतात, ह्या अशा टाकलेल्याच रुजतात ना, का सुकवले का
हो, रोपे
हम्म.
सुकवलेला पेरावा लागतो.
रोपे रोजतात किंवा आपण पिशवीत घालूनही रुजवू शकतो.
ह्याच्यावर स्वामींनी पाणी प्यायचं असतं ना, म्हणजे ते पचतात असं आम्हाला आई सांगायची.
अच्छा,
बरोबर.
उस
कापे घरावर नाही प्यायचं आणि बरक्या घरावर.
ओके.
हे ना हा बरका गरा आहे, गिळायचा असतो बघा.
हो
तुम्ही हे खाल्लेत का कधी आयलंड बरके गरे?
हा मी फणस खाल्ले आता.
ते कुठले होते, कसे होते नाही माहित. ते म्हणजे ते नेतात ना हातगाडीवर.
जे आपले कापा कापा म्हणजे ते असं चावून खातात ते हे नाही, हे गिळायचे. गर गिळायचा आणि हे बी टाकून दे.
म्हणजे आपण कशी जांभळाची बी टाकतो किंवा कुठलाही द्राक्ष किंवा नाही कुठला आणखी बीवाला खजूर असतो, खजूर खाताना बी टाकतो.
सो फ्रेंड्स, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं जसं मी तुम्हाला सांगितलं होतं आत आल्यावर व्हिडिओ घेईन घराचा, सो त्या पद्धतीने मी संध्याकाळची वेळ आहे, आत्ता साडेसात झालेत आणि हा मी व्हिडिओ घेते आहे. मस्त असा देव्हारा आहे समोर बघा. आतून असा मोठा हॉल आहे आपल्याला.
नुसतं आमरस चालत आमटी आणि आमरस चालत
आमटी आहे.
आमटी, आमरस, लोणचं, फणसाची भाजी तुला
फणसाची भाजी.
हे आणि ती खाऊन बघा माझ्या हातची, कळलं का?
जरा हा थोडीशी
हो हो.
माझी खाऊन बघा.
काकूंच्या हातची भाजी खाऊ.
ते रस जरा फ्रीज मध्ये ठेवू ना, गार करायला छान लागतो.
हो हो, चालेल चालेल.
हे किचन आहे. तो काकूंनी फ्रेश आमरस बनवलाय, तुम्ही बघू शकता.
रस्सा
काकू, आज काय बेत आहे मग डिनरचा?
आज फणसाची भाजी, आमरस, पोळ्या, आमटी केली आहे.
अरे वा, खूप सुंदर.
आणि ताजं लोणचं आहे, गरम पोळ्या करणार आहे तुम्हाला.
वा वा वा.
आणि काय हवंय का?
नाही नाही, हे करताय.
भजी ठरवली होती पण आता सकाळी देईन करून, मग खाणार नाही तुम्ही भाजी वगैरे.
नाही, खूपच हे आहे तेच खूप आहे आमच्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, काकू आपल्या खूप घरच्यासारखं आदरातिथ्य करतात आणि त्यांना म्हणजे घरच्यासारखं वातावरण मेंटेन करणारे जे कस्टमर्स आहेत तसे त्यांना खूप आवडतात इथे.
हां,
आणि घरच्यासारखा आपला डिनरचा मेनू असणार आहे
कोकणातला.
कोकणातला. येस. चला, तुम्हाला आता रूम्स दाखवते. तर ही रूम आहे आतमध्ये, ही आमची रूम असणार आहे. ए सी रूम आहे ही. नॉर्मल आपलं HomeStay आहे, त्यामुळे हे घर आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे हॉटेल नाही आहे, हे घर आहे कोकणातलं, त्यामुळे इथलं वातावरणही घरच्यासारखंच असणार आहे. इथे जाळी वगैरे सगळी लावलेली आहे खिडकीला, त्यामुळे तो काही प्रश्न येत नाही इथे काही आतमध्ये येण्याचा प्रॉब्लेम काय नाही. वॉशरूम दाखवते मी तुम्हाला. हे वेस्टर्न वॉशरूम आहे त्यांचं, बेसिन वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
आणि तुम्ही बघू शकता की गरम पाण्यासाठी गिझर पण आहे, त्यामुळे तो काही प्रश्न नाही आहे. सो फ्रेंड्स, आत्ता संध्याकाळची वेळ आहे. ही एक रूम आहे आणि अजून एक मगाशी मी तुम्हाला जी दाखवली ती रूम. आणि हा जो मोठा हॉल आहे इथे नॉर्मली लोक झोपू शकतात गाद्या वगैरे घालून. वरती हा जो जिना जातो आहे ना, वर टेरेस आहे आणि वरतीसुद्धा राहायला ते देतात आपल्या गेस्ट्सना. फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर असं काही नाही आहे, खाली ग्राउंड फ्लोअर आहे आणि ही टेरेस आहे. सो हा व्ह्यू आहे टेरेसमधून, तुम्ही बघू शकता. प्रॉपर जंगल टाईप्स एन्व्हायरमेंट आहे आसपास एकदम आणि ग्रीनरी आहे.
नमस्कार, मी सुधीर पराडकर. आम्ही या होमस्टेमध्ये इथे Shreenivas Homestayमध्ये आलेलो आहोत. हा होमस्टे अतिशय मुख्याच्या ठिकाणी आहे. एकतर हायवेपासून अतिशय जवळ आहे, मुंबई गोवा रोडपासून, Lanja पासून सात किलोमीटर अंतरावर आहे. <clears throat> आजूबाजूला अतिशय छान नयनरम्य असं वातावरण आहे आणि बारीक बारीक पाऊसही पडतोय. आणि मुख्य म्हणजे इथे आल्यानंतर तुम्ही तुम्हाला अनेक ठिकाणी तुम्ही जाऊ शकता, म्हणजे मार्लेश्वर, गणपतीपुळे, कुणकेश्वर, हेदवी वेळणेश्वर ही ठिकाणं तुम्ही इथे दोन दोन दिवस राहिलात तर तुम्ही करू शकता. आणि कोकण कोकण पर्यटनाच्या दृष्टीने हे अतिशय सुंदर असं ठिकाण आहे.
इथे मंदिर आहे ना?
आणि तिथून जवळच लक्ष्मी पल्लीनाथ म्हणून खूप फेमस मंदिर आहे पालीचं. शिवाय इथे गावात लक्ष्मी केशव मंदिर आहे. आणि कोकणात पर्यटनाच्या दृष्टीने ठिकाण अतिशय मध्यवर्ती अशा ठिकाणी आहे. त्यामुळे तुम्ही इथे येऊन कोकणात राहण्याचा आनंद अतिशय मनमुराद लुटू शकता. आणि शिवाय इथले जे यजमान आहेत, म्हणजे जे हा होमस्टे चालवतात, श्री सुरेश गुणे व श्री अंजली सौ अंजली गुणे, <clears throat> त्या अतिशय मनापासून प्रेमाने सगळ्यांचं अगत्याने सर्व पर्यटकांचं, येणाऱ्या लोकांचं स्वागत करत असतात आणि अतिशय प्रेमाने सगळी खाण्यापिण्याची व्यवस्था करतात, नाश्त्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था अतिशय उत्तम आहे इथे. त्यामुळे तुम्ही जरूर इथे येऊन दोन तीन दिवस राहून हवा पालटाचा आणि सुट्टीचा आनंद घेऊ शकता.
डेफिनेटली. सो फ्रेंड्स, तुम्ही जसं बघितलं आत्ता माझ्या बाबांनी तुम्हाला प्रॉपर डिस्क्रिप्शन दिलेलं आहे की इथे राहून तुम्ही काय काय एक्सप्लोअर करू शकता ते. So do visit here. ज्या कोणाला कोकणात ज्यांचं घर ॲक्च्युली नाही आहे, स्वतःचं घर नाही आहे, पण ज्यांना कोकणाचा अनुभव घ्यायचा आहे, कोकणात राहणं काय असतं, कोर गावाच्या आत राहणं काय असतं, सो हे ज्यांना अनुभव घ्यायचा आहे त्यांनी नक्की इथे व्हिजिट करा. Shreenivas Homestay. काकू आहेत गुण्ये, गुण्ये काकू यांचं Shreenivas Homestay. फ्रेंड्स, मी टेरेसवरून बाहेर आल्या आल्या लेफ्टला ही अजून एक रूम आहे. गेस्ट्सना ही अपर फ्लोअरची रूमसुद्धा दिली जाते स्टेसाठी. ते आपण बघूया. सेम वेस्टर्न वॉशरूम आहे. सेम आपल्या घरासमोरचा जो रस्त्याचा व्ह्यू आहे तो. ए सी रूम आहे ही सुद्धा आणि खालची आमची रूमसुद्धा ए सी रूमच होती. सो फ्रेंड्स, तुम्हाला हे होमस्टे आवडलं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी सध्या नाव नाही चेंज केलं यूट्यूब चॅनलचं, माझंच नाव आहे स्वामिनी पराडकर. या चॅनलला प्लीज व्हिजिट करा, त्यातले व्हिडिओज बघा, काही गाण्याचे व्हिडिओसुद्धा अपलोड केले तेही बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. सो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हे छोटूसे पक्षी जे उडतायत इकडे तिकडे. काल पण बघितलं, आजही बघितलं सकाळपासून. ह्या पक्ष्यांनी या घराच्या बाहेर दोन ठिकाणी अशी घरटी करून ठेवली आहेत मस्तपैकी. सो या घरट्याच्या आत बाहेर ते करत असतात पक्षी. दुसऱ्या टोकाला पण ते बघा, हे घरटं केलं आहे. आणि हा झोपाळा मी तुम्हाला दाखवायला विसरले. सो मस्तपैकी टिपिकल गावचं घर जे असतं, आपण सकाळी सकाळी चहा प्यायल्यावर असं झोपाळ्यावर येऊन बसायचं and just relax. So if you need a relaxing environment friends, do visit here. Okay, take care, bye bye.
तू इथे बस आता.